नमस्कार मित्रांनो, मी रोहित. हा व्हिडिओ संजय गांधी निराधार श्रावण बाळ योजना पात्र असलेल्या लाभार्थ्यांना लाभ मिळालेला नाही, थकीत मानधन मिळालेलं नाही यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. संजय गांधी निराधार योजना व श्रावण बाळ योजना यांचे पैसे अजूनपर्यंत लाभार्थ्यांना मिळालेले नाही आहे, यांचे मानधन जमा झालेले नाही आहे. काही लाभार्थ्यांना नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या महिन्याचे मानधन मिळाले नाही. काहींना जानेवारी, फेब्रुवारी, मार्च यांचे मानधन मिळाले नाही. अशा प्रकारचे कोणाला दोन किंवा तीन महिन्याचे मानधन मिळाले नाही. हे थकीत मानधन कधी मिळणार या संदर्भात अधिवेशन पार पडलेलं आहे. या अधिवेशनात सुद्धा हे प्रश्न मांडण्यात आलेले आहे. या प्रश्नांना उत्तर देताना मंत्र्यांनी माहिती दिली आहे की जे काही थकीत मानधन पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. हे थकीत मानधन कशामुळे थकीत राहिलं होतं? बऱ्याच लाभार्थ्यांचं बँक खातं हे डीबीटी ॲक्टिव्ह नव्हतं, त्यामुळे लाभार्थ्यांच्या खात्यात थकीत मानधन आम्ही जमा करू शकलो नाही. आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या थकीत जे काही मानधन आता वितरित केले जाणार आहे त्या मानधनासोबत थकीत मानधन वितरित केले जाणार आहे. अशा प्रकारची माहिती मंत्र्यांकडून देण्यात आलेली आहे. जवळपास दोन लाखापेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या खाते हे डीबीटीला लिंक नाही, त्यामुळे त्यांच्या खात्यात मानधन वितरित करू शकत नाही. त्यामुळे त्यांच्या खात्याला डीबीटी लिंक नसल्यामुळे त्यांना मानधन वितरित करू शकलो नाही अशी माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमचं डीबीटी खातं ॲक्टिव्ह असणं फार गरजेचं आहे. तुम्हाला जर जून जुलैचे मानधन डिसेंबरपासून जे काही मानधन डीबीटी माध्यमातून तुमच्या खात्यात ते जमा करण्यात आले असेल तर काळजी करण्याची काही गरज नाही. तुमच्या खात्याला डीबीटी ही लिंक आहे, त्यामुळे ते पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहे. जर तुम्हाला डिसेंबरपासून मानधन मिळालं नसेल तर तुमचं डीबीटी खात्याला लिंक आहे की हे नक्की, त्यामुळे लक्षात घ्या की तुमचं डीबीटी खातं बँकला ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. तुमचं डीबीटी खातं बँकला ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला मानधन मिळेल. आणि जे काही तुमचं थकीत मानधन आहे, दोन महिन्याचं असू द्या की तीन महिन्याचं असू द्या, ते वेळेवर जमा होईल. हे काही तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बऱ्याच लाभार्थ्यांचं डीबीटी खातं बँकला ॲक्टिव्ह नसल्यामुळे काही लाभार्थ्यांचे मानधन जमा करण्यात आलेले नाही. ही काही माहिती जे पावसाळी अधिवेशन झालेलं आहे त्यामध्ये या काही मंत्र्यांनी दिलेली आहे. तुमचं खातं डीबीटीला लिंक आहे का नाही ते पुन्हा एकदा चेक करून घ्या.
तर मित्रांनो, मंत्र्यांनी तर सांगितलं आहे की काही संजय गांधी निराधार आणि श्रावण बाळ योजनेचे लाभार्थी पात्र असेल, जे काही पात्र लाभार्थी आहे त्यांच्या खात्यामध्ये थकीत मानधन जमा करण्यात येईल. जर मित्रांनो तुमचं डीबीटी ऍक्टिव्ह असून सुद्धा तुमच्या खात्यामध्ये पैसे म्हणजेच मानधन येत नसेल तर, जर तुमचं डीबीटी खातं हे ऍक्टिव्ह असेल तरी तुमच्या खात्यात थकीत मानधन जमा होत नसेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तक्रार करू शकता. मित्रांनो, ही होती थकीत मानधन संदर्भातील थोडक्यात माहिती, महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, ही होती थकीत मानधन संदर्भाबद्दल थोडक्यात माहिती, महत्त्वाची अपडेट. मित्रांना व माता भगिनींना शेअर करा. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.